स्वराज्य संघटनेकडून उल्हासनगर परिमंडळ चार उपायुक्त सचिन गोरे यांना समस्त वकिलांमार्फत निवेदन देण्यात आले. सदरील निवेदन हे उल्हासनगर उपायुक्त परिसरातील रिमांड केसेसबाबत असून काही विशिष्ट वकिलांनाच या केसेस जात असल्याचे निवेदन असून यामुळे ज्युनियर तसेच सिनियर वकिलांचे देखील आर्थिक नुकसान होत असल्याची बाबही उपायुक्तांच्या निदर्शनास आणून देण्यात आली. या सर्व प्रकाराबाबत गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून अशा गोष्टींना पायबंद घालून भविष्यात असे न होण्याचे आश्वासन उपायुक्त सचिन गोरे यांनी दिले. यावेळी स्वराज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट जय गायकवाड, स्वराज्य संघटना विधी विभागाचे प्रदेश अध्यक्ष आणि उल्हासनगर तालुका वकील संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सचिन खंडागळे, विधी विभागाचे advocate Rahul Bankar, advocate Nikhilesh Asrani, advocate Sunny Labana, advocate Om Karad तसेच ॲडव्होकेट विशाल संसारी देखील उपस्थित होते.